Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. जगभरात उत्साहात नवीन वर्षाचं स्वागत करण्यात आलंय. नववर्षानिमित्त अनेक राजकीय नेते देखील शुभेच्छा देत आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांनी देखील आपल्या कार्यकर्त्यांना नववर्षानिमित्त संदेश दिलाय. यात त्यांनी अधिक जोमाने काम करण्याचं आवाहन केलंय. शेतकऱ्यांपासून ते सर्वच कष्टकऱ्यांचं आयुष्य महागाईने होरपळून निघणं आणि या आणि इतर प्रत्येक समस्याच्या वेळेस लोकांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची आठवण होणे, पण नेमकं मतदानाच्या वेळेस पक्षाचा विसर पडतो अशी खंत राज ठाकरेंनी या संदेशात व्यक्त केली. तर जे झाले ते स्वीकारून आपण आता काही बदलांसकट पुढे जायला हवं असंही म्हटलंय. राज ठाकरेंनी पोस्टमध्ये नक्की काय म्हटलंय ते बघूया. माझ्या तमाम महाराष्ट्र सैनिकांना सस्नेह जय महाराष्ट्र. सर्वप्रथम सर्वांना इंग्रजी नवीन वर्षाच्या शुभेच्छा. कालगणनेत या वर्षाला एक महत्व आहे, कारण या शतकातील पाव शतक संपायला आले. माणसाच्या आयुष्यातल्या जवळपास प्रत्येक क्षेत्रात इतके प्रचंड बदल झालेत की पंचवीस वर्षापूर्वीच आयुष्य हे वेगळं युग वाटावं. या पंचवीस वर्षाच्या कालखंडात आपला पक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना ज्याची स्थापना झाली तो स्थिरावला. पक्षाने अनेक चढउतार पाहिले आणि हे सगळं आपल्या सगळ्यांना खूप काही शिकवून गेलं. राज ठाकरे पुढे पोस्टमध्ये म्हणतात की या पंचवीस वर्षात जरी खूप बदल झाला असला तरी अनेक गोष्टी तशाच राहिल्या. मुंबईसारख्या महानगरात जी महाराष्ट्राची राजधानी आहे तिथे मराठी माणसाला सुरक्षित वाटणं, तरुण मुला मुलींच्या हाताला काम न मिळणे, पण त्याच वेळेस बाहेरच्या राज्यातून येणाऱ्यांना नोकरीच्या संधी मिळणं, बेरोजगाराला जात नसणे, पण त्याला ती जात जाणवून देऊन जाती जातीतील भांडणं लावणं, शेतकऱ्यापासून ते सर्वच कष्टकऱ्यांचं आयुष्य महागाईने होरपळून निघणं आणि या आणि इतर प्रत्येक समस्याच्या वेळेस लोकांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची आठवण होणं, पण नेमकं मतदानाच्या वेळेस पक्षाचा विसर पडणे. ते पुढे म्हणतात, पण ठीक आहे, हे स्वीकारून आपण आता काही बदलांसकट पुढे जायला हवं. तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी विधानसभेचे निकाल लागल्यानंतर मी काही सार्वजनिक कार्यक्रमात सहभागी झालो, पण मुद्दाम राजकीय भाष्य टाळलं. नक्की काय घडलं यावर माझं मंथन सुरू आहे आणि लवकरच मी या सगळ्यावर सविस्तर बोलेन. पण महाराष्ट्र सैनिकांना माझं आव्हान आहे, जे घडलं ते विसरून जा. निवडणुकांचे निकाल लागल्यानंतर पुढे काही आठवड्यातच मराठी माणसाविरोधात दंडेलशाही सुरू झाली आणि त्यावेळेस महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने दणका द्यावा अशी अपेक्षा व्यक्त झाली आणि जे आपण केलं देखील. मुळात मराठी माणूस हा फक्त मतदानासाठी वापरला जातोय हे वास्तव अधोरेखित झालंय. त्यात महिला विरोधात अत्याचार वाढतच आहे. राज्यातले दोन समाज जे दोन्ही मराठी भाषिक, पण त्यांच्यात संघर्ष पेटलाय आणि महागाईने लोक होरपळली.
असं असताना महाराष्ट्र सैनिकांनी स्वतःच्या मनातील खंत आता बाजूला ठेवली पाहिजे. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आपण काहीच करत नाही, त्यामुळे या सगळ्यात आता कृती करण्याची जबाबदारी आपलीच आहे. मी मागे म्हणलं तसं मराठीवर कोणी हल्ला केला तर मराठी म्हणून आणि हिंदू माणसाच्या गळ्याला नवं लावलं तर हिंदू म्हणून मी अंगावर येईल, ते आपण करत आहोत. पण राज्यात महिलांच्या वर जे अत्याचार होत आहे त्यांच्यासाठी एक संपर्क कक्ष पक्षाच्या कार्यालयात सुरू करा. महिलांच्या तक्रारी नोंदवून घेतल्या जात नसतील तर त्याचा पाठपुरावा करा आणि तरीही काही घडलं नाही तर हात मोकळे सोडून अत्याचार करणाऱ्या त्या नराधमाला चांगलं फोडून काढा. महागाईने होरपळलेल्यांना दिलासा द्यायला हवा, यासाठी साठेबाजी होत नाहीये हे पाहून त्याची सूचना संबंधित खात्यांना करा आणि त्यांच्या जोडीला शेतकरी आणि ग्राहक यांच्यातील दुवा बनण्याचा प्रयत्न करा. थोडक्यात आपल्या शाखा कार्यालये पुन्हा एकदा लोकांसाठी खुली करा. आणि हो, हे सगळं करताना सोशल मीडिया आपल्या कामाच्या प्रचार प्रचारासाठी वापरायचा आहे, पण सोशल मीडिया तुम्हाला वापरत नाहीये ना, त्याच्या अधीन जात नाहीये ना, हे पहा. लवकरच मी सविस्तर बोलेन, त्यात अधिक व्यापक दिशा तुम्हाला देईनच. तोपर्यंत नवीन वर्षासाठी आणि पुन्हा नव्याने कामाला सुरुवात करण्यासाठी तुम्हाला शुभेच्छा. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.